आणि तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटण, पैसे. अरे, 2-2 हजारात विकले गेले मायले भाडखाऊ साले. 2-2 हजारात, 5 हजारात. याच्यापेक्षा तर रांडा बऱ्या साल्यापेक्षा. अरे, एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला, या मतदारसंघाचं कल्याण करायला निघाला, मला काही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही. आणि हे लोक फक्त म्हणतात की संजय गायकवाडला पाडा. कशा करता? समजा मी पडलो असतो, झाले असते प्रोजेक्ट सगळे? होऊ शकले असते? माझा चॅलेंज आहे, एक खडा बी नसता पडला. आज एकट्या जयपूर गावाचे कनेक्ट मी 24 कोटी रुपयाची कामं केली 2 वर्षात, 24 कोटीची. सांगा, काळजावर हात ठेवून मागच्या 25 वर्षात किती रुपयाची झाली? वाचून दाखवू यादी. तुमचं ते बाजूचं साधं ते काय नाव आपलं? रामगाव तांडा, 36 कोटी. मोताळा शहर किती आहे? 148 कोटी. धामणगाव बडे किती आहे? 172 कोटी. आकडेवारी पाहिली तर डोळे फिरतील. आता बघा तुम्हाला काय काय आहे, तुम्ही तर परतफेड केली, तुमचं काय, तुमच्याबद्दल हा विषयच नाहीये. पण स्मशानभूमी सौंदर्यीकरण 5 लाख, हायमास्ट 3 लाख, बचत भवन 10 लाख, पुन्हा बचत भवन 15 लाख, देवी मंदिर 20 लाख, शेत पांधन रस्ते 2, 48 लाख मंजूर केले, पण तुम्ही केले नाही. जयपूर धामणगाव देशमुख 225 लक्ष रस्ता. आणि म्हणून या गोष्टीचा सार्थ अभिमान मला या ठिकाणी आहे. निवडणूक चालू असताना सकाळपासून धाकधूक सुरू होती. मोताळा तालुक्यातून 3500चा लीड घेऊन आपण वर चढलो आणि बुलढाण्यातलं इक्बाल नगर लागलं आणि देवघाट लागला आणि पटकन सगळा लीड कटून आम्ही 50 मतांनी मागं पडलो. आणि तेव्हाच लोकांना कळलं की आता आपलं काही खरं नाही. पण बुलढाण्यातल्या ग्रामीण भागातल्या काही गावांनी त्या ठिकाणी चांगलं मतदान केलं आणि 841 मताच्या फरकाने आपण जिंकलो. खरं तर या बुलढाण्याच्या विधानसभेच्या मतदारसंघाच्या इतिहासात 70 वर्षात जेवढी कामं झाली नाही, तेवढी कामं मी 2 वर्षात करून दाखवली आणि महाराष्ट्रात रेकॉर्ड केलं. आणि माझी एवढी कामं पाहिल्यावर महाराष्ट्रातले माझे सगळे आमदार मित्र मला म्हणायचे, "अरे यार, तुम्ही महाराष्ट्रात जेवढा निधी मुख्यमंत्र्यांनी नेला नाही, एवढा निधी तुम्ही नेला, तुम्हाला तर मत मागायचं कामच पडायला नाही पाहिजे. तुम्ही घरी झोपून राहा, तुम्ही 100% निवडून आल्याशिवाय राहणार नाही." आता घरी झोपलो असतो तर यांना कायमच झोपवलं असतं मला.
पण दुःख या गोष्टीचं वाटतं की एवढी काम करून लोकांना शेवटी पाहिजे काय? मी केलेला विकास विरोधकांना सहन झाला नाही, मी तुमची केलेली प्रगती सहन झाली नाही. माझं स्वप्न होतं की हा मोताळा तालुका जो अनेक वर्षापासून दुष्काळाच्या छायेमध्ये आहे, इकडे सतत दुष्काळ लोक आत्महत्या करतात, या भागातल्या लोकांना रोजगार नाही, या लोकांना शिक्षणाच्या सुविधा नाही आणि 5000 महिलांचं कुंकू आत्महत्येच्या रूपाने शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि 5000 बायका विधवा आहेत.